कल्याण आणि भिवंडी परिसरातनं मतदार याद्यांमधनं दोन लाखांहून अधिक नावं गायब झाली असल्याचं पुढे आलं आहे. गेल्या अनेक निवडणुकांपासून निवडणूक याद्यांमधनं मतदारांची नावं गायब होणं हे काही नवीन नाही. मात्र कल्याण लोकसभेमध्ये ऐंशी हजाराहून जास्त तर भिवंडी लोकसभेसाठी एक लाखांहून जास्त मतदारांची नावं गायब झाल्याचं दिसून आलं आहे. लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी काल नागरिक मोठ्या उत्साहात मतदान केंद्रांमध्ये पोहोचले. त्यांच्याकडे त्यांचं मतदान कार्ड होतं, मात्र मतदार यादी तपासलं असता नावच मतदार यादीत नव्हतं. अनेक मतदार याद्या त्यांनी डोळ्याखालनं घातल्या, मात्र नाव दिसून न आल्याने नागरिकांनी आपली नाराजी व्यक्त केली. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात. आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.